वर्षाचं स्वागत करत असताना थेट सिद्धिविनायक बाप्पाचं दर्शन Pudhari Newsच्या सगळ्या प्रेक्षकांना घरबसल्या घडवलं यासाठी. यानंतर थेट आपण शिर्डीमध्ये जाऊयात. प्रतिनिधी prashant sharma यांच्याकडून आपण तपशील जाणून घेऊयात. प्रशांत, शिर्डीमध्ये नेमकं कसं वातावरण आहे? तिथे सुद्धा भाविकांनी गर्दी केलेली आहे का साईबाबांच्या दर्शनासाठी?
रिद्धी, काल रात्रभर शिर्डीत गर्दी होती. रात्रभर साई मंदिर खुला असल्याने बाराच्या ठोक्याला साई मंदिरात आणि साई मंदिराचा जो द्वारकामाई परिसर आहे त्या परिसरात लाखो भाविक एकत्र झाले होते. साई नामाचा गजर करत या भाविकांनी नववर्षाचं जे स्वागत आहे ते ह्याच ठिकाणी केलेलं आहे.
जी
आताही द्वारकामाई परिसरात मोठ्या प्रमाणात जे आहे ते भक्त आलेले आहेत. द्वारकामाई आणि त्याचबरोबरीने साई मंदिरात प्रत्यक्ष जाऊन आजच्या नवीन दिवसाची जी सुरुवात आहे ते भक्त करतात आहे. आज दिवसभर जो आहे तो भक्तांचा जो ओघ आहे तो असा शिर्डीत सुरू राहणार आहे. काल रात्रभर मंदिर उघडं होतं, काल दिवसभर मंदिरात गर्दी होती.
हम्म
साधारणतः अडीच लाख भाविकांनी काल दर्शन घेतलेलं आहे आणि आजही हीच संख्या कदाचित भाविकांची गाठली जाईल. त्यामुळे रात्रभर मंदिर सुरू असल्याने रात्रभर जो भाविकांचा ओघ होता तो साई मंदिरात सुरू होता.
जी जी प्रशांत, धन्यवाद दिलेल्या सगळ्या माहितीसाठी. आणि यानंतर आपण थेट